रामकृष्ण हरे. आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार दोनशे सहा यावर निरूपण पाहणार आहोत. जे जे भावे संकल्प तेची पुण्य तेची पाप, तेची पुण्य तेची पाप, कारण ते मनापासी मेळविल्या मिळे रसी, मेळविल्या मिळे रसी. सांडी मांडी हाळी चाली राहे तरी भाळी भोली, राहे तरी भाळी भोली. तुका म्हणे सार नाव जीवनाचे सागर, नाव जीवनाचे सागर, कारण ते मनापासी मेळविल्या मिळे रसी, मेळविल्या मिळे रसी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जे जे भावे संकल्प तेची पुण्य तेची पाप. कारण महाराज आपल्या जे मनामध्ये जे जे विचार येतात, आता जे विचार येतात त्या त्या विचाराचं मन काय करतं, ते संकल्प तयार करीत असतं. आणि ते संकल्प तयार केलेलं मन त्याच्या जीवनामध्ये काय करतं, ते इंद्रियाला सांगतं किंवा इंद्रियाकडून ते कर्म करायला लावतं इंद्रियाला. आणि इंद्रिय रात्रंदिवस मनानं जे संकल्प केलेला आहे ते इंद्रिय कर्म करीत राहतात, म्हणजे आपल्या जीवनामध्ये काम करीत राहतात इंद्रिय. मग ते जे कर्म केलेलं आहे मनानं सांगितल्यामुळे इंद्रियानं त्याच्या जीवनामध्ये जे मग आपल्या जीवनामध्ये ते जे कर्म आहे, मग ते कर्म काही पाप होतं काही पुण्य होतं. कारण का तुमच्या जीवनामध्ये मन, कारण चोवीस तासामध्ये मनामध्ये साठ ते सत्तर हजार विचार येत असतात. आता सत्तर हजार विचार तुमच्या मनामध्ये येत असताना मग त्या विचाराचा, प्रत्येक विचाराचं मन काय करतं, संकल्प तयार करून ते संकल्प ते इंद्रियाला दररोज नित्यनियमानं ते काम लावित असतं, करायला लावित असतं. आणि ते इंद्रिय रात्रंदिवस, कारण इंद्रिय हे मनाच्या अधीन असल्यामुळं, शरीर हे मनाच्या अधीन असल्यामुळं इंद्रिय रात्रंदिवस त्या मनाचं काम करीत असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये अत्यंत असणारं हे मन, कारण मी व्हिडिओ जे आज करायला निघालेलो आहो, कारण महाराजांनी मनाबद्दल कमीत कमी माझ्या मते दीड हजार अभंग तरी महाराजांनी मनाबद्दल बोलले असतील. आता माझ्याच जीवनामध्ये, कारण मी कमीत कमी पन्नास अभंगावर मनाबद्दल बोललेलं आहे.
कारण माझ्या जीवनामध्ये आणि मी प्रत्येक म्हणजे व्हिडिओमध्ये अभ्यास करून माझ्या जीवनामध्ये मन कसं आहे, मनाला कसं अधीन करून घ्यावं लागतं, ज्ञानेश्वरी काय सांगते, भगवद्गीता काय सांगते, अनेक आपले धर्मग्रंथ काय सांगतात, या जगामधलं जेवढं ज्ञान माझ्या जीवनामध्ये जेवढं गोळा करून मनाबद्दल बोलता येतं ते मी माझ्या जीवनामध्ये त्या मनाबद्दल बोललेलं आहे. मन कसं ताब्यात घेऊ, कारण भगवंतानं भगवद्गीतेमध्ये सांगितलं काय, इंद्रियाणि पराण्याहुर इंद्रियभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धी यो बुद्धे परतस्तु सह. काय म्हणतात भगवान? भगवान सांगतात तुमच्या जीवनामध्ये, कारण इंद्रियापे म्हणजे मनापेक्षा इंद्रिय तुमचे म्हणजे हे मन तुमचं जे आहे ना, इंद्रियापेक्षा मन सूक्ष्म आहे आणि मनापेक्षा बुद्धी सूक्ष्म आहे. बुद्धीपेक्षा तुमचं अहम म्हणजे तुमचा अहंकार, जे मीचा अहंकार आहे तो सूक्ष्म आहे. त्या अहंकारापेक्षा तुमचं जे आत्मस्वरूप सूक्ष्म आहे. म्हणून इथं भगवान सांगतात की तुमच्या जीवनामध्ये मनाच्या अधीन इंद्रिय राहावे, मन बुद्धीच्या अधीन राहावं आणि मन बुद्धी चित्त तुमचं आणि अहंकार आत्मस्वरूपाच्या अधीन राहिल्यानंतर तो मनुष्य या जगामध्ये श्रेष्ठ आहे, असं भगवान आपल्या गीतेमध्ये सांगतात. मी बारा वेळेस म्हणलं की मनाबद्दल बोललेलं आहे आणि आजही माझ्या जीवनामध्ये, कारण मी का सांगालो की माझ्या जीवनामध्ये हे व्हिडिओ करावं न करावं, कारण मला एकतर माझ्या जीवनामध्ये बोलूच वाटत नव्हतं, बोलण्याची इच्छा नव्हती. मी योगायोगानं आलं ती काय माझ्या जीवनामध्ये सांगू शकत नाही. तर मी बोलायचं, मला एकतर बोलायही येत नव्हतं माझ्या जीवनामध्ये. तर मी जगद्गुरू तुकोबारायच्या बेचाळीसशे अभंगावर बोलायचा निर संकल्प केला, पण माझ्या जीवनामध्ये तीन वर्ष दिवस मी शंभर व्हिडिओसुद्धा केले नव्हते, कारण माझं मन तयार नव्हतं. मी माझ्या माझा अनुभव सांगालो, ते मन म्हणायचं जगद्गुरू तुकोबारायचं कोणी ऐकलेलं नाही, तुझं कोण ऐकणार आहे, कशाला तू उगा नादाला लागलास. ते मनाचं माझ्या जीवनामध्ये कधी कधी पटायचं. पुन्हा तिसऱ्या वर्षी माझ्या मनामध्ये परत झाले की आपण तर संकल्प केला, अजून शंभर बी झाले नाहीत, हे कसं तरी त्या वर्षामध्ये शंभर केले. मग दुसऱ्या वर्षी मी संकल्प परत केला की शंभर व्हिडिओ या वर्षामध्ये करायचे. पण सहा महिने झाल्यानंतर माझ्या मनामध्ये आले का अजून नाही ना शंभर नाही दीडशे करायचे. तर मी दुसऱ्या वर्षी दीडशे व्हिडिओ केले. मग नंतर माझ्या मनामध्ये आलं या वर्षी हा जे चालू वर्ष आहे या वर्षामध्ये तीनशे पासष्ट व्हिडिओ करायचे, म्हणजे तीनशे पासष्ट अभंगावर निरूपण मांडायचं. आता हे अत्यंत कठीण आहे, पण माझ्या मनामध्ये मी निर्धार ठरविल्यामुळं माझ्या जीवनामध्ये मी अभ्यास करून माझ्या जीवनामध्ये बोलत असतो. तरी माझं मन कधी मधी मला सांगतं की कशाला बोलायलास, कोण ऐकायला तुझं, कारण या जगामध्ये, कारण यूट्यूबला एवढे कीर्तन चालू आहेत, एवढे लोक बोलायलेले आहेत, कारण ते त्यांच्या जीवनामध्ये तुम्हाला, कारण ते खुश कसे होताल, तुम्ही हसताल कसं, तुमचा आजार दुरुस्त करण्यासाठी लोक बोलत नाहीत, कारण या जगामध्ये सर्व साधू संतांनी मनाबद्दल बोललेलं आहे. कारण निवृत्तीनाथ यांच्या अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये दोन वर्ष झालं मी माझ्या जीवनामध्ये कीर्तनही केलं आणि पहिलं कीर्तन मी सप्त्यामधलं कारण संत निवृत्तीनाथ यांच्या अभंगावरलं केलं आणि ते अभंग म्हणजे मनाचाच आहे. कारण निवृत्तीनाथ म्हणतात, कारण त्यांच्या जीवनामध्ये कारण ते एकतर बोलत नाहीत आणि बोललं तर मोजकं बोलतात, कारण मोठे माणसं मोजकं बोलत असतात आणि एवढं मार्मिक बोलत असतात. म्हणून त्यांचे ते म्हणतात, नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी रया. नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी रया. म्हणजे पोसणे हा आपल्या जीवनामध्ये झालेला आजार आहे. कारण ते विज्ञान आणि आपलं अध्यात्म दोन्हीची सांगड घालून बोलतात. पोसणे जोपर्यंत आपला आजार तुमच्या जीवनामध्ये चांगल्या डॉक्टरला तुम्ही दाखविणार नाही, तुमच्या जीवनामध्ये त्या डॉक्टर त्या आजाराचं निदान होणार नाही, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये घेतलेलं औषधसुद्धा तुमच्या जीवनामध्ये ते अनेक रोग निर्माण करतं. तुम्हाला जसं आजकालचे जर म्हटलं ना, लोकं हसवितात म्हणजे पेन किलर गोळी देतात. काय होतं मग त्या, कारण तेवढ्यापुरतं बरं वाटतं आपल्या जीवनामध्ये. तुम्ही आजारापासून मुक्त होता का? तुमच्या जीवनामध्ये आजारापासून मुक्त होत नाही जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कोणता आजार झालेला आहे. कारण मनानं तुमच्या जीवनामध्ये कोणती मनानं मागणी केलेली आहे अनेक, कारण या जगामध्ये कोट्यावधी लोक आहेत, त्या मनामध्ये कारण म्हणलं की सत्तर हजार विचार येतात. कोणत्या विचाराचे तुमचं मन मागणी करतं, कोणत्या विचाराचा संकल्प तुमच्या मनानं केलेला आहे, तो आजार कोणता आहे हे तुम्हाला सांगता येत नाही तुमच्या जीवनामध्ये आणि डॉक्टरला कळत नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये त्या कळणाऱ्या डॉक्टरला जोपर्यंत तुमचं निदान लागणार नाही तुमच्या रोगाचं, तोपर्यंत त्याच्यावर औषध डॉक्टर देणार नाही. आणि ती जोपर्यंत ते औषध त्या रोगाला लागू होणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामधला रोग जाणार नाही. म्हणून निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी रया. कारण आपल्या जीवनामध्ये कितीही उपदेश केला, कारण आपल्या जीवनामध्ये कारण आपला आजारच गेला नाही आणि तुमच्या जीवनामध्ये उपदेश केलेला काही कामाचा आहे का तुमच्या जीवनामध्ये? कारण तुमचा हा मनाचा आजार प्रत्येक मनुष्याला जडलेला आहे, त्या आजारामधून त्याला मुक्त व्हावं लागेल त्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये, कारण तो पुढी कारण भक्ती त्याला त्याच्या जीवनामध्ये करायला कळल असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. कारण काय म्हणतात पुढे अजून त्यांनी, कारण अत्यंत सुंदर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलं. न भदे पालते वज्रमडी येले जीवन घातले न भरे घटी. कारण न भदे पालते वज्रमडी येले जीवन घातले न भरे घटी, कारण ज्ञानाचं पाणी त्याच्यामध्ये थांबणार नाही. कारण या जगामध्ये सगुण आणि निर्गुण भक्ती करणारे दोन लोक आहेत. जे सगुण भक्ती करणारे आहेत ते कसं आहे, तर ते भाजलेलं आहे गाडगं त्याच्या जीवनामध्ये, पण ते कसं आहे, कारण ते भाजलेलं गाडगं आहे पण ती फुटकं आहे, त्याच्यामध्ये पाणी थांबणार आहे का? जे निर्गुण भक्ती करणारे आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये गाडगं चांगलं आहे, पक्कं आहे, पण ते पालतं आहे. पालत्या गाडग्यामध्येही पाणी त्याच्या राहणार नाही. म्हणून म्हणतात येऊनीशी प्रसिद्ध मडी येले. म्हणून आपल्या जीवनामध्ये मन जिंकणं म्हणजे जग जिंकणं आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये हा ऑडिओ करण्याचा जे मी निर्धार केला की प्रत्यक्षच बोलायचं, कारण तुमच्या जीवनामध्ये बाबा परमार्थ करीत असताना माझं एकच मत आहे, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही संसारात परमार्था म्हणजे तुम्ही एक जे धंदा करता त्या धंद्यामध्ये तुमचं मन एकाग्र लावा. तुम्ही जे करणारा व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये मन एकाग्र लावा. एक साधना, साधनेशिवाय तुमच्या जीवनामध्ये मन एकाग्र होत नाही असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, कारण ते मनापासी मेळविल्या मिळे रसी. आता कारण ते मनापासी, सगळं कारण मनापास आहे, मेळविल्या मिळे रसी. आता ज्या रसामध्ये ते मन मिळविलं, अत्यंत महत्त्वाचं सांगतात, मेळविल्या मिळे रसी. कोणत्या रसामध्ये मिळवायचं आहे? म्हणून म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एखादा दुकानदार असेल त्याच्या धंद्यामध्ये त्यानं त्याचं मन लावावं. आता आमच्या अध्यात्मामध्ये परमार्थामध्ये मनच नाही लोकाचं, नुसती कोरडी भक्ती आहे. मग असं बोललं तर राग येतं. अरे तुम्हाला आधी मन घेई हाती मग पूजावा गणपती, कशाला म्हणलं जगद्गुरु तुकोबारायाने किंवा माऊली म्हणतात. कारण आपल्या जीवनामध्ये माऊलींनी काय म्हणले, मनाचे संकल्प पावविल सिद्धी जरी का राहील बुद्धी त्याचे पायी. कारण मनाचे संकल्प तुमच्या जीवनामध्ये पूर्ण होतील, जरी का राहील बुद्धी त्याचे पायी. त्या भगवंताच्या पायावर जर तुमची बुद्धी स्थिर राहिली तर तुमच्या मनाचे संकल्प पूर्ण होतील. म्हणून तुम्हाला मन आधी बुद्धीच्या अधीन करावं लागेल, बुद्धी भगवंताच्या अधीन करावं लागेल. हे सहज आपल्या जीवनामध्ये होणार आहे का? हे सहज होणार नाही. म्हणून इथं महाराजांनी जी म्हटलंय, कारण कारण ते मनापासे मेळविल्या मिळे राशी. कारण आपल्या जीवनामध्ये या जगामध्ये तीन प्रकारचे लोक आहेत. कारण जे मनाच्या मागं जगतात ते लोक कसे आहेत या जगामध्ये, तामस वृत्तीचे लोक त्यांना समजायचं. आता जे लोक त्यांच्या जीवनामध्ये कारण मन त्यांच्या जीवनामध्ये बुद्धीच्या अधीन घेऊन ते जगतात, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये विवेक आहे. ते कोणतंही कर्म करीत असताना त्यांच्या जीवनामध्ये विवेक असल्यामुळे, कारण त्यांच्या जीवनामध्ये कोणतं कर्म करावं, कोणतं कर्म करू नये, कोणतं चांगलं आहे, कोणतं वाईट आहे, म्हणून ते वैभव भोगू शकतात त्या जगामध्ये. कारण जे बुद्धिवादी लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये ज्ञान असल्यामुळे ते धनही त्यांच्या जीवनामध्ये मिळवतात आणि मानही त्यांच्या जीवनामध्ये मिळतो. मात्र त्यांच्या जीवनामध्ये मान मिळतो, धन मिळतो, पण भगवंताची प्राप्ती करण्यासाठी नुसतं बुद्धीच्या अधीन मन राहून भागत नाही. बुद्धीसुद्धा, बुद्धी, चित्त, अहंकार तुमच्या आत्मस्वरूपाच्या अधीन राहावं लागतो. ही पुढची स्टेप आहे. ते सात्विक वृत्तीचे लोक आहेत, जिचं म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार आत्मस्वरूपाच्या अधीन आहे. त्यांच्या हातून पाप कर्म हे घडतच नाही. ते करतात ते पुण्यकर्म त्यांच्या हातून घडत असतं. असे लोक म्हणजे संत. त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये मिळावी. त्यांच्या संगतीमध्ये आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, सांडी मांडी हाले चाळी राहे तरी भले बोळी, राहे तरी भले बोळी. कारण आपल्या देहाचे मालक आपण आहात. महाराजाला सांगायचे सांडी मांडी, पण आहोत आपल्या देहाचे मालक. कारण मन मालक नाही आपल्या देहाचा, देहाचा मालक आत्माराम आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आत्मारामाच्या अधीन हे मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे कार्यरत असलं पाहिजे. पण आपल्या जीवनामध्ये कमीत कमी बुद्धीच्या तर अधीन आपलं मन असलं पाहिजे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे कर्म करतो, म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय घडायचं असतं आणि आपण काय होतो, कारण हे सर्व तुमच्यावर अवलंबून आहे. म्हणून म्हटलं की तीन प्रकारचे लोक त्यांच्या जीवनामध्ये कशामुळं घडतात, त्यांच्या त्यांच्या कर्मामुळं, त्यांची निवड. कारण अधिकार तुम्हाला दिलेला आहे, तुमच्या अधिकारानं तुमच्या जीवनामध्ये. कारण देव व्हायचं का राक्षस व्हायचं का काय व्हायचं, म्हटलं की तुम्हाला मन तुमच्या अधीन करून घ्यायचं आहे का मनाच्या अधीन होऊन तुमच्या जीवनामध्ये कर्म करायचं, हे प्रत्येक मनुष्याचा वैयक्तिक अधिकार आहे. म्हणून जो तो मनुष्य या जगामध्ये दिसतो, तीन प्रकारचे लोक आहेत. जे मनाच्या अधीन आहेत ते तामस वृत्तीचे, त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये करू नये. जे मन आणि बुद्धीच्या अधीन, जे जे बुद्धीच्या अधीन मन आहे असे जे लोक आहेत ते हुशार आहेत, विद्वान आहेत त्यांच्या जीवनामध्ये. मग ते राजविलास, त्यांच्या जीवनामध्ये सुख वैभवामध्ये मान. आजकाल बघा काही काही मोठे मोठे महाराज नुसते हारावरच कर लाभ ह्याच्यावर चलवितात. तुकाराम महाराजाचा गाथा उघडून बघा महाराज काय म्हणले ते तुमच्या जीवनामध्ये कळल. कारण महाराजांनी हे महाराजांनी नाही सांगितलं, संतांनी नाही सांगितलं. मान सन्मान संताला आवडत नसतो. म्हणून हे राजवैभव जे आहे ते संत नाही तुमच्या जीवनामध्ये. ते ज्ञानाच्या जीवावर ते बोलतात. बोल का बोलण्या बोलायला त्यांच्याकडं ज्ञान आहे म्हणून ते बोलतात, म्हणून ते संत नाहीत. म्हणून आपल्या जीवनामध्ये काय व्हायचंय हे अधिकार तुम्हाला प्रत्येक मनुष्याला दिलेले आहेत. म्हणून तुम्ही राजस वृत्तीचं व्हायचं का तामस वृत्तीचं व्हायचं का सात्विक वृत्तीचं व्हायचं हे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ठरविलं पाहिजे, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे सार नाव जीवनाचे सागर, नाव जीवनाचे सागर सार. आता आपल्या जीवनाचं सार काय आहे? आपल्या जीवनाचं सार एकच आहे, भगवंताची प्राप्ती. कारण नाव जीवनाचे सागर, कारण हे जीवन हे आपलं सागर आहे. सागरामधून तरून जाण्याची ताकद आपल्या जीवनामध्ये आली पाहिजे. कोण तरून जाऊ शकतो सागरामध्ये? कारण जो मनाच्या मागं लागलेला आहे तो सागरामधून कधीच तरून जाऊ शकणार नाही. ज्याच्या बुद्धीच्या अधीन मन आहे तोही या सागरामधून तरून जाऊन जाऊ शकणार नाही. म्हणून आईसाहेब म्हणतात, बहु नदीचे पाणी रगडिया मोठे वडीते, बहु नदीचे पाणी रगडिया मोठे वडीते, भल्या भल्या पवनाराला उलतुनी पाडीते, भल्या भल्या पवनाराला उलतुनी पाडीते, उलट उलट माघर गडिया फिरगोते खासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहुनिया जासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहुनिया जासी. आईसाहेब सांगतात ही बहुनदी आहे. म्हणून बहुनदी तुमच्या जीवनामध्ये तरून जाण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये हे मन, बुद्धी, चित्त, तुमचा अहंकार हे आत्मस्वरूपाच्या अधीन झालेला जो मनुष्य आहे तोच संत आहे, तोच या जगामध्ये बहुनदी तरून जाऊ शकतो. बाकीचे हे दोन लोक या जगामध्ये बहुनदी तुमच्या जीवनामध्ये तरून जाऊ शकत नाहीत. म्हणून आपल्या जीवनामध्ये मन हे अधीन करून घेणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. पण हे अभ्यासाच्या सहाय्याने तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करता, साधनेच्या सहाय्याने तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करावं लागतं. हे सहज तुमच्या जीवनामध्ये होत नाही. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो. कारण एका गुरुकडे भरपूर शिष्य होते.
मग ते गुरु सांगायचे की बाबा मन तुमच्या अधीन करून घ्या, मन मौन राहावा तुमच्या जीवनामध्ये. त्यांनी भगवद्गीता काय सांगते, ज्ञानेश्वरी काय सांगते, सर्व ग्रंथाप्रमाणे ते गुरु मन कसं अधीन करावं शिष्याला सांगायचे. पण त्यांच्या जीवनामध्ये मन अधीन व्हायला शिष्याच्या तयारच नाही. गुरु आम्हाला मन अधीन व्हायला तयार नाही असं ते शिष्य म्हणाले. आता गुरुला काय आता काय करावं, कशी कोणत्या मार्गाने ह्यांना समजावून सांगावं असा प्रश्न त्या गुरुला पडलेला आहे. मग शेवटी गुरुनं म्हणले आता काय करतो म्हणले, मी काय करतो एक पुस्तक तयार करतो म्हणले. त्या पुस्तकामध्ये असं लिहितो म्हणले, म्हणजे मन कसं अधीन करून घेऊ याच्याबद्दलच मी पुस्तक काढतो म्हणले. मग शिष्य म्हणले वा वा गुरु, ही अत्यंत चांगली गोष्ट झाली म्हणले. मग म्हणले काही नाही म्हणले, आता मी एकांतवासामध्ये मला आता द्या म्हणले, मला पुस्तक लिहायला चालू करायचं आहे, ग्रंथ लिहिणार म्हणले मनाबद्दल. मग ते गुरु एका रूममध्ये वर्षभर त्यांनी ते मनाबद्दल लिहिला, ग्रंथ लिहिला. आणि ग्रंथ लिहिल्यावर कुणाला येऊ दिलं नाही, त्याला असं बंद, कारण त्याला बंद करून ठेवलं. मग ते शिष्याला लगे ग्रंथ पूर्ण झाला म्हणून सांगितला. मग त्या ग्रंथाचं प्रकाशन करायचे, गावाला गाव जेवण देण्यात आलं. त्या ग्रंथाची मिरवणूक गावभर काढण्यात आली आणि मोठमोठे साधू संत महात्मे बोलून त्या ग्रंथाचं कारण प्रकाशन करायचं आहे. ते प्रकाशन करीत असताना ते ग्रंथ फोडला आणि फोडल्यानंतर एवढा मोठा त्या साधूनं ग्रंथ लिहिलेला आहे. सगळा ग्रंथ उघडून बघितलं, त्याच्यात निस्त्या रेघा म्हणेल तशा रेघा वळलेल्या आहेत, जसं वाटेल तसं त्यांना रेघा वळलेल्या आहेत, काही ते कशाचा कशाला मेळ नाही, कुठंच एक वळ काही लिहिलेलं नाही. मग त्यावेळी सगळे लोक मग ही झाले, काय म्हणले ही काय ग्रंथ आहे का म्हणले, हे काय म्हणले एवढा ग्रंथ एवढं वर्ष घातलं म्हणले तुम्ही वाया. म्हणले मनही असंच आहे, कारण मनामध्ये काय विचार येतात हे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कळत नाही, म्हणून तुमच्या जीवनामध्ये हे मन हे ताब्यात घेणं एवढं सहज नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये मी अनेक विधी सांगितल्या, गौतम बुद्धाची विधी सांगितली की श्वास, येणारा श्वास आणि जाणारा श्वास, त्याच्याकडे सतत लक्ष करीत राहावा, जाणारा श्वास आणि येणारा श्वास, हे मन तुमचा, कारण कारण त्याला विचारच करू नका, मन ऑटोमॅटिक तुमच्या जीवनामध्ये शांत होईल. किंवा भगवद्गीते भगवंतानं सांगितलेल्या, हे म्हटले की माझे पन्नास व्हिडिओ झालेले आहेत, पन्नास व्हिडिओमध्ये मन कसं ताब्यात घ्यायचं ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला. आता ते व्हिडिओ तुम्हाला ऐकायचेच नसतील, कारण माझ्या जीवनामध्ये मी अभ्यास करून बोलतो, चार चार तास अभ्यास करतो, नंतर बोलत राहतो. मी असं मोगमी माझ्या जीवनामध्ये बोलत नाही, कारण का माझ्या जीवनामध्ये माझा आता रनिंग एकोणसाठ वय आहे.
राहिलेलं आयुष्य मी भगवंताच्या चरणी अर्पण केलेलं आहे. आणि एक वर्षच माझा नियम आहे तीनशे पासष्ट दिवस ऑडिओ करायचा, कारण मन माझ्या आता नव्याण्णव टक्के माझ्या ताब्यात आलेलं आहे. मला आता पुढील साधना माझ्या जीवनामध्ये करायची आहे, म्हणून माझ्या जीवनामध्ये पुढील व्हिडिओ माझं मन किंवा माझी बुद्धी करावं वाटलं तर माझ्या जीवनामध्ये व्हिडिओ करणार आहे. मला काही स्वार्थ नाही. मी चांगलं, मला भगवंतानं माझ्यावर चांगली एक गव्हर्मेंट सर्वंट आहे, कारण माझ्या जीवनामध्ये देण्याचा प्रयत्न, घ्यायलाच कोणी जर तयार नसेल तर फुकट या जगामध्ये काही मिळत नाही. म्हणून तुमची इच्छा असेल तर त्याच्यानंतर माझ्या जीवनामध्ये मला बोलू वाटेल त्यावेळेस बोलू, पण तुमच्यासाठी मी बोलल असं मी माझ्या जीवनामध्ये होणार नाही. म्हणून हा व्हिडिओ माझ्या जीवनामध्ये केला. आपण आपल्या जीवनामध्ये जे संत आहेत, जे महात्मे आहेत त्यांच्या संगतीमध्ये जावं. तुम्हाला मन हे आजार आहे तुमच्या जीवनामध्ये, तो आजार झालेला आजार तुमच्या जीवनामध्ये डॉक्टरला प्रामाणिकपणे तुमचं अंतःकरण ओपन केलं पाहिजे. पन्नास पन्नास वर्ष तुम्ही साधना करता, महाराज म्हणता, तुमचा अहंकार गेलेला नाही, लोभ गेलेला नाही, मोह गेलेला नाही, आणि कशाचं तुमचं पन्नास वर्षाचं तुमचं अध्यात्माचं ज्ञान हे खोटं आहे तुमच्या जीवनामध्ये. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे विकार काढणं अत्यंत अवघड असणारी गोष्ट आणि अत्यंत सोपी आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कारण तुम्हाला सत्याचा अनुभव तुमच्या जीवनामध्ये नाही. एकदा सत्याचा अनुभव झाल्यानंतर तुमचं हे ममत्वच निघून जाईल, हा ध्येयसुद्धा तुमचा नाही. तर तुमच्या जीवनामध्ये सतत त्या भगवंताचं चिंतन करावं. माझ्या बुद्धीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. जे चांगलं असेल ते माऊलीची कृपा आहे, महाराजाची कृपा आहे. जे चुकीचे शब्द माझ्या मुखावाटे गेले असतील ते माझं पाप मला परत करा, कारण मी माझ्या जीवनामध्ये काही ज्ञानी नाही. एक माझ्या जीवनामध्ये एक मी रेड्याचा जातीचा म्हणून माझ्या जीवनामध्ये बोलत असतो, कारण माणसाचा अहंकारच आपली माती करीत असतो. परत हे झालेलं निरूपण तुमच्या चरणी सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपे भावपूर्व भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.